जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल या बैलगाड्या कुठं चालल्यात, तर ह्या ज्या बैलगाड्या आहेत त्या चालल्या आहेत श्री क्षेत्र वीर येथे. तर या ठिकाणी आज असं काय आहे, तर श्रीनाथ म्हस्कोबा व माता जोगेश्वरी यांचा lagn sohala. तर या लग्न सोहळ्यासाठी असंख्य लाखोंच्या गर्दीमध्ये या ठिकाणी लोक आलेले आहेत. पार्किंगला देखील अजिबात जागा नव्हती. तर मित्रांनो, आम्ही देखील इतकं कंटाळलो होतो, परंतु वरती जाण्यासाठी टाईम बघत होतो. सगळ्यांचं नुसतं टाईमवरती लक्ष होतं. कोणी स्टेटस टाकले, कोणी काय केले. आम्हाला देखील लवकर जायचं होतं, त्यामुळं लवकरात लवकर बाहेर उतरून गाड्या तर लांबपर्यंत होत्या, परंतु कसं गर्दी होती, आम्हाला त्यातून मार्ग काढून गाडी कुठेतरी पार्क करून त्या ठिकाणी लवकर पोहोचायचं होतं. तर पोचायच्या आधी आपण तुम्हाला थोडीशी माहिती देतो. तर श्रीनाथ म्हस्कोबा व आई जोगेश्वरी माता यांचा लग्न सोहळा जो आहे तो रात्री 12 वाजता व 2 वाजता अशा सुमारे या ठिकाणी होत असतो. तर नुसता लग्न सोहळा साधा नसून खूप अशा मोठ्या गर्दीमध्ये या ठिकाणी सोहळा हा पार पडतो. आज सकाळी देवांना अभिषेक झाला 11 वाजता, दैवात पूजा झाली. 12 वाजता धुपारती होऊन मुख्य गाभारा बंद करण्यात आला होता. तर 1 वाजता मंदिर दर्शनासाठी खुले झाले. सायंकाळी 6 नंतर विविध मार्गावरून मानाच्या काठ्या व पालख्या वीरनगरीत प्रवेश करू लागल्या. सायंकाळी 8 वाजता मानाची कोडीत पालखी <clears throat> मोठ्या लवाजम्यासह दाखल झाली. पालखीचा व वऱ्हाड्यांचा मंडळींचा भेटाभेटीचा कार्यक्रम झाला. यावेळी पाटील देवस्थानाचे पंचमानकरी, गुरव, ब्राह्मण उपस्थित होते. तर मित्रांनो, हा जो सोहळा आहे तो केवळ एक छोटासा कार्यक्रम नसून म्हस्कोबाचा लग्न सोहळा म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर आम्ही कशीबशी या ठिकाणी गाडी पार्क केली. लोक कुठून कुठून गाड्या काढत होते, तरी पण हा टेम्पो ड्रायव्हर जे आहेत ते आम्हाला बोलत होते गाडी काढा, परंतु आम्हाला लवकर जायचं होतं. त्यांची देखील गाडी गुंतली होती, परंतु आम्हाला देखील पर्याय नव्हता. तर पटापट पटापट सगळे गाड्या साईडला लावून <clears throat> आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. तर इतकी असंख्य गर्दी मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा पाहिली असेल. कुठल्या देवस्थानाला रात्रीचे 2 वाजता 3 वाजता म्हणजे इतकं पब्लिक ना मंडळी, तर सांगायला खूप भारी पण वाटतं. आणि मेन म्हणजे कसं, आपले लोकं खूप असे या ठिकाणी भेटतात. तर <clears throat> आपले लोकं भेटल्यानंतर जो आनंद होतो तो तर काय एक नंबरच असतो. गाड्या इथं फुल गुंतल्या होत्या. त्यांना आम्ही सांगितलं होतं की तुम्ही सकाळीच आता डायरेक्ट इथून जावा, कारण की गाड्या लाखोंनी गाड्या हो, त्यामुळे पर्यायच नव्हता.
तर मित्रांनो, आम्ही देखील म्हणलं आपली गाडी आता व्यवस्थित ठिकाणी लागलेली, जास्त टाईमपास करत बसण्यापेक्षा आपलं लवकरच आपल्या दिशेला निघालेलं बरं. परंतु काही अशी गोष्ट झाली, आम्हाला मागे फिरावं लागलं, कारण की देवाच्या लग्नाला चाललो आहे आणि मंगलाष्टकाच राहिलं. मग काय, परत रिटर्न गाडीकडे. म्हणलं गाडीकडे जावं तर टेम्पोवाले म्हणतील परत तुम्ही गाडी काढून घ्या, पण नाही म्हणले आता ऐकानाच गाडी, अक्षदा नेल्याशिवाय पण जुळणार नाही. सगळे लोक इकडे चाललेत, आम्ही परत रिटर्न चाललो आहे. <clears throat> म्हणलं आता पर्याय देखील नाही. तर लग्नाला जो आम्ही चाललोच होतो, पिशवी राहिली म्हणून परत रिटर्न गेलो, परत आलो. आता हातामध्ये आमच्या दाजीबाच्या पिशवी आहे. म्हणलं आता लवकर चला, उशीर तर खूप झालेला आहे. 12 वाजताचं जे आतिषबाजी होती ती आमच्याकडून हुकली होती. त्यानंतर म्हणलं आता जे 2 वाजता जे लग्न लागणार आहे <clears throat> त्या लग्नासाठी आपल्याला लवकरात लवकर जावं लागेल. 2 वाजताचं जे लग्न होतं ते थोडंसं लेटच झालं, कारण की वऱ्हाडी पण खूप होते. बिना आमंत्रणांचे जे पाहुणे होते म्हणजे आपण सगळे लोक, तर खूप मजा आली. मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा या ठिकाणी आलो असेल, म्हणजे दर्शनासाठी देखील आणि लग्न सोहळ्यासाठी. तर या ठिकाणी आल्यानंतर खूप अशी मजा आली, खूप पब्लिक होतं. 2-3 किलोमीटर चालावं लागलं, परंतु काहीच वाटलं नाही, <clears throat> कारण आम्हाला त्या देवाच्या तिथं जी लाईट लावली होती, शार्प्या लावल्या होत्या, तर ते असं ॲट्रॅक्टिव्ह वाटत होतं. त्या दिशेने आम्ही सगळे पटापट पटापट चालत होतो, लगबगीने चालत होतो. त्यामुळे म्हणलं आता आपल्याला आज तर vlog बनवायचाच, काही हो. मग काय, व्लॉगला सुरुवात केली, आलो, पोचलो, लाईट दिसू लागल्या, मनातून अजून इच्छा अशी बाहेर येऊ लागली. म्हणलं आता काही माघार घ्यायची नाही. लवकरात लवकर आम्ही या गावामध्ये पोचलो. <clears throat> म्हणतात या ठिकाणी राऊत बंधूंना खूप मान असतो, म्हणजे गाण्यामध्ये देखील तसं टाकलेलं आहे, आपल्या यूट्यूबला ते गाणं आपण पोस्ट केलेलं आहे. या गावामध्ये एक नंबर म्हणजे असं शांत आहे घरं, जुनी घरं आहेत, मोठी घरं आहेत, कौलांची घरं आहेत, दगडी बांधकाम आहे आणि मेन म्हणजे या ठिकाणी maskoba चं मंदिर आहे. तर या वीरच्या maskoba ची कहाणी खूप मोठी आहे, ती आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगू, कारण की आत्ताचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये असंख्य गर्दी, असंख्य अशा गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगायच्यात, त्यामुळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की सांगू. तर तुम्ही पाहू शकता हा धुमाकूळ, किती गर्दी आहे, किती काय काय या ठिकाणी आहे.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं म्हणलं देवाचं दर्शन घ्यायचं, पण फुल गर्दी होती, त्यामुळं आम्ही जसं जमल तसं जायचं ठरवलं. आतमध्ये जायच्या आधीच ठरवलं होतं, हरलं कोण तर परत गाडी जिथं लावली तिथं जाऊन आपलं थांबायचं, कोणाला देखील किती पण उशीर लागू दे. एक नंबर असं या ठिकाणी मंदिर सजवलं होतं. <clears throat> शार्प्या तर असंख्य होत्या आणि गर्दी जर तुम्ही बघायला गेलात तर बघा, मस्तपैकी स्क्रीन लावली होती. त्या स्क्रीनवरती आतमध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत त्या लाईव्ह बाहेर स्क्रीनवरती दिसत होत्या. कारण की गर्दी या ठिकाणी इतकी होती, लोकांना ते स्वतः जाऊन पाहणं अशक्य होतं. मस्तपैकी भगवा झेंडा फडकतोय. असंख्य अशा गर्दीमध्ये आपण म्हणलं आज डेअरिंग करायची, मोबाईल चोरीला जाऊ नाही तर काय हो, चोरीला जाऊन द्यायचाच नव्हता. म्हणलं वरती हात करून मित्रांनो या ठिकाणी आपण व्हिडिओ काढलेली आहे आणि आपली सर्वात मोठी व्हिडिओ फर्स्ट vlog आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपण पोस्ट करत आहोत. मंदिर देखील लाईटनी लखलखाट असं चमकत आहे. या ठिकाणी आपल्याला खूप अशी मजा, तर अजून पुढं खूप मजा बघायची. <clears throat> आणि आमचं ठरवून झाल्यानंतर म्हणलं आता आतमध्ये जायचं आहे, हरवायला नको, एकामेकाला धरून चालावं. मग म्हणलं हळूहळू आपलं मंदिराच्या दिशेने चला. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये स्क्रीनवरती कसं या ठिकाणी वराडी थांबलेलं आहे. नवरी तिकडून आलेली आहेत, नवरदेव पण आपले रेडी आहेत. आणि आता आपल्याला फक्त आतमध्ये जायची गडबड असल्यामुळं फास्ट फास्ट पळत पळत गेलो आणि मस्त नाव दिसलं श्रीनाथ म्हस्कोबा क्षेत्र. तेव्हा कुठं जीवाला आता जरा बरं वाटलं. इतक्या गर्दीमध्ये आमचं दर्शन झालं हेच खूप मोठं वैशिष्ट्य. कारण की म्हणलं पहिलं दर्शन घ्यायचं. आमची मंडळी थांबली, म्हणली गुलाल घ्यायचा आहे, सगळं काही गोष्टी करायच्यात, अजून थांबा. म्हणलं दर्शन होणं अशक्य आहे, गाभाऱ्यातूनच पाया पडून आपल्याला थोडं लांब जाऊन थांबावं लागेल. कारण की गर्दी या ठिकाणी अशी, लोक दुकानांवरती कुणाच्या स्लॅबवरती असे उभे होते. <clears throat> तर श्रीनाथ म्हस्कोबा वीर या ठिकाणी आपण पोचलो. गर्दी होती, थांबलो, गाभाऱ्यामध्ये गेलो. गाभाऱ्यामध्ये जवळपास आमचे 15-20 मिनटं लागले. पुढं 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 सावकाश सावकाश भांडणं देखील झाली, परंतु देवाच्या दारात भांडणं करू नये. पण काही लोक असतात जे टाईमपास करायला येतात. आम्ही आलो आहे देवासाठी.
म्हणलं गाभाऱ्यात मस्तपैकी महाद्वार या ठिकाणी आम्ही पोचलो. लाल भडक सगळ्या गोष्टी दिसत होत्या. आपल्या पोलीस प्रशासकांनी खूप अशी या ठिकाणी मदत केली. हाती गुलाल घेऊन उधळला. बोललो nathsaheb चं चांग भलं, सवाई सर्जाचं चांग भलं. मस्त, खूप म्हणजे खूप गर्दी, परंतु आमचं दर्शन झालं भावांनो, त्यासाठी एक नंबर आम्ही खुश आहोत. दर्शन झाल्यानंतर बॅक साईडला राऊंड मारून परत यायचं होतं. दाजी म्हणला फोटो काढायचा आहे, म्हणलं ठीक आहे काढूयात. प्रत्येकाची लगबग चालू होती. मिलिटरी या ठिकाणी खूप अशी संतापलेली होती, कारण की गर्दी इतकी होती की कोणालाच आवरत नव्हत्या गोष्टी. त्यामुळं काहींनी लाठी खाल्ली, आम्ही वाचलो. आमच्यातला एक दोघ जणांना फेकून दिलं होतं उचलू उचलू लांब लांब, परंतु कुठली इजा झाली नाही. आणि मग आम्ही दर्शनासाठी म्हणलं पालखी येस तोपर्यंत आता बसूयात, परंतु काय पालखी येत नव्हती. मग बस मसलो मस्तपैकी मंदिराचे थोडेसे व्हिडिओ वगैरे काढले, म्हणलं vlogला बरं पडेल. दाजी स्टोरी टाकत होता, बाकी बसले होते टाईमपास करीत. मेन म्हणजे आमचं डायरेक्ट देवापाशी दर्शन झाल्यामुळं आम्ही खूप खुश होतो. आणि सगळे लोक या ठिकाणी आपले देवाचं दर्शन घेण्यासाठी थांबले होते. पण म्हणलं या ठिकाणचं लाल लाल कलर बघून अशी पॉझिटिव्हिटी जागत होती आणि खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं. त्यामुळं म्हणलं आजचा दिवस आपल्यासाठी खूप छान आहे. पहिल्यांदाच मी या ठिकाणी आलो आणि इतकं भारी दर्शन, इतका मस्त नजारा. चेंबाचेंबी झाली परंतु काय वाटलं नाही. मग पाठीमागच्या द्वाराने आम्ही कंटाळून कंटाळून पाठीमागच्या द्वाराने निघून आलो, कारण की त्या पालखीचं दर्शन आम्हाला पक्के 2 तास लागले असते. कारण की मेन देवाचं दर्शन झालं होतं, त्यामुळं आम्ही काय जास्त टेन्शन घेतलं नाही. आणि इथं एक 10 दिवसासाठी मुक्काम असतो लोकांचा. आपण येतो पहिल्याच दिवशी. आणि काठ्यांचं जे या ठिकाणी उभ्या राहिल्यात, इथं फटाक्याची आतिषबाजी होते, म्हणजे फुल लाईट असते, फुल ब्राईट फटाकडे फटाकडे असतात भावांनो. कारण की श्रीमंत देव आहे हा, त्या देवाच्या कार्यक्रमासाठी कसलीही चेंगटपणा नसते. त्यामुळं लाईटीचा लखलखाट, फटाकड्यांचा आवाज. आणि हे आहे आपलं मस्तपैकी वीर म्हस्कोबाचं मंदिर. कसं दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
जर मित्रांनो असा माहोल जर रातचे 2 वाजता असेल, 3 वाजता असेल तर या ठिकाणी कंटाळा येण्याचं जास्त कारणच येत नाही. या ठिकाणी आई जोगेश्वरी माताचे पालखे थांबले होते. आम्ही पण आलो. लोक खूप मग्न होती, आतुरतेने वाट बघत होती. आपलं मोबाईल हातावरती गेला आणि जशी जमेल तशी व्हिडिओ काढली. नेक्स्ट टाईम काळजी घेऊ, चांगल्या पद्धतीने काढू. तरी पण माझ्या मते खूप छान आलेले आहेत व्हिडिओ. पण आता बघूयात कसं होतं आहे ते. तर या ठिकाणी पाट्यांच्या वगैरे पाया पडून पालखीची वाट बघून आम्ही देखील या ठिकाणी थोडा वेळ थांबलो. या ठिकाणी 5 लोकांना मान असतो, तो देखील खूप मोठा इतिहास आहे. त्या इतिहास सांगायचं म्हटलं की आपल्याला दुसरी व्हिडिओ बनवावं लागेल. तर आपण त्यांच्यातले काही मानकरी लोक या व्हिडिओमध्ये दिसतील, तुम्ही पहा, काही लोकांना माहीत असेल. या ठिकाणी सर्व लोक मंदिराच्या दिशेने परत जाऊ लागले, कारण की वेळ निघून चालला होता. 2 वाजलेच होते म्हणजे. त्यामुळं आई जोगेश्वरी माताची पालखी घेऊन निघू लागले त्या ठिकाणी लोक. आणि गर्दी असल्यामुळे सगळ्या गोष्टी सावकाश होत होत्या. जास्त कल्ला कल्ला म्हणजे खूपच होता. तरी देखील काही लोक इतकी शांतपणे देवाचं नामस्मरण करत होती, देवाची वाट बघत होती. पण मित्रांनो सगळ्यात भारी वाटलं ना हे लाईटी, कारण की इतकं भारी वाटत होतं. सगळ्या लाईटी वरती सोडल्या होत्या, एकाच्या देखील डोळ्याला त्रास झाला नाही, कारण की डोळ्यावर कोणाच्या लाईट येत नव्हती, ती बरोबर वरती अवकाशामध्ये चमकत होत्या. तर या ज्या शार्प्या लावल्यात त्या देखील खूप छान, लाईटिंगची व्यवस्था खूप छान झाली. आणि मेन म्हणजे फटाकडे देखील खूप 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 भारी वाजले. तर मित्रांनो कसं आहे, मजा करायची किंवा हा कॉमेडी vlog नाही वाटणार, कारण की आपण देवाच्या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळं सरळ साध्या काही गोष्टी असतात त्या आपण या ठिकाणी शेअर केल्यात. बाहेर कुठे गेल्यानंतर खूप मज्जा मस्ती कॉमेडी सर्व काही होत असतं. परंतु तुम्ही बघू शकता लोकांची भक्ती किती तासोन तास झाले या ठिकाणी लोक बसून आहेत, फक्त आणि फक्त देवाच्या लग्नाच्या मुहूर्ताची वाट बघत. आणि हे जे तुम्ही लाखोंचं पब्लिक बघत आहे, खूप पब्लिक आहे मित्रांनो. आम्ही एका कोपऱ्याला आहे आत्ता. या ठिकाणी जे लाखोंनी पब्लिक आहे त्या पब्लिकमध्ये एकाला देखील या ठिकाणी लग्नासाठी आमंत्रण केलं नव्हतं. बिना आमंत्रणाचे सगळे लाखोंचे वराडे आहेत. त्यामुळं असं या ठिकाणी कोणाला मानपान वगैरे, फक्त मान असतो त्या राऊत बंधूंना, तर त्यांचा खूप मोठा इतिहास आहे. आमच्यातले देखील या ठिकाणी लोक डोकं डोकं बघत होते आणि शेवटी आपल्या आईची पालखी या ठिकाणी निघाली. आणि त्यानंतर आम्हाला माहिती होतं जर पालखी निघाली म्हणजे मंदिरापर्यंत जायला खूप असा टाईम लागणार आहे आणि त्यामुळं आम्ही या ठिकाणचं सगळं उरकून फटाकडे देखील वाजले, सगळं पाहून झाल्यानंतर आम्ही गेलो दुसऱ्या ठिकाणी, कारण की पालखी जाऊन टाईम जाणार, त्यानंतर तिथला विधी उरकायचा होता. त्यामुळं सगळं काही बघून आम्हाला या ठिकाणाहून निघायची बारी होती. मध्येच आम्हाला बाबा भेटले. बाबा थोडीशी स्टोरी सांगत होते, मग ती स्टोरी ऐकून अजून भारी वाटलं. म्हणून परत थोडा वेळ थांबलो. मस्तपैकी लोकांनी नटून थटून आले होते. सवाई सर्जाचं चांग भलं असा जय जल्लोष म्हणजे खूप न बोलता येईल या अशा गोष्टी या ठिकाणी बोलून सांगू शकत नाही शब्दामध्ये, कारण की लोक शांत देखील होती, लोक ओरडत देखील होती आणि वातावरण देखील अवकाश असं काळं कुळकुळीत चंद्र मस्तपैकी दिसत होता. म्हणलं साक्षात देवता वरून आपल्याकडं बघत आहेत असं वाटत होतं. सर्व देवतांनी उपस्थिती दाखवली असं वाटत होतं, कारण की लाखोंच्या प्रार्थना संध्याकाळी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि या ठिकाणी फटाकडे वाजले, धडाम धडम धडाम धडम खूप फटाकडे वाजवले. त्यानंतर आम्हाला माहिती होतं की अजून तर फक्त सुरुवात आहे, पिक्चर तर अजून खूप बाकी, कारण की लग्न अजून व्हायचं आहे. हे फक्त आपलं वराड तिकडं निघाले मंदिराच्या दिशेने, त्यामुळं हे फटाकडे म्हणजे फक्त ट्रेलर होता, खरा शो तर पुढं बाकी. फटाकडे एक से बढ़कर एक फटाकडे वाजले वाजले वाजले. म्हटलं बघा आता थोड्या वेळ पर्याय नाही, कारण की देवाच्या ठिकाणी अशा ठिकाणी टाईम लागणारच. हे लांबून मंदिर दिसत होतं. त्यानंतर आम्ही दुसऱ्या बाजूला आलो आणि वेळ झाली होती देवाच्या लग्नाची, कारण की 2 वाजून गेले होते. सर्व लोक थांबले होते. काही लोक तर अशा ठिकाणी होते पडायची भीती वाटत होती, पण तिथं तरी पण लोक होते, गड किल्ल्यावर चढल्यागत चढत होते. मग आम्ही गेलो शेवरोडी घ्यायला, म्हणलं थोडासा प्रसाद खाऊया. या माणसाची मजा आली, त्याला वरती जाता येत नव्हतं, परंतु लोक तो जो शो आहे बघण्यासाठी खूप आतुरतेने वाट बघत होते. मग आम्ही एका रानामध्ये आलो, ज्या ठिकाणी बैलगाड्या लागल्या होत्या. ते झाल्यानंतर पुन्हा स्क्रीनपाशी आलो. स्क्रीनपाशी आल्यानंतर म्हणलं आता लग्न सोहळा चालू झाला आहे. या स्क्रीनवरती आपल्याला देवाच्या जवळची फुटेज आपल्याला दिसत होती. श्रीनाथ म्हस्कोबा क्षेत्र वीर नाव मस्तपैकी चमकत होतं आणि पंडित जे आहेत ते आपला विधी मंत्र बोलत होते आणि सर्व लोक शांततेने ऐकत होते. हे वातावरण पाहिल्यानंतर मनामध्ये असा विचार येतो की हे लग्न साक्षात देव स्वतः या ठिकाणी उभं राहून चालू आहे आणि खरोखर हा जो सीन आहे अतिशय एक नंबर वाटला. असं वाटलंच नाही की कुठल्या देवाच्या ठिकाणी आलो आहे, नैवेद्य दाखवला, काही गोष्टी केल्या आणि रिटर्न गेलो पाया पडून. खूप असा नजारा, फटाकड्याची आतिषबाजी, म्हणजे आता लग्न झालं. 2:30 वाजून गेले, त्यानंतर लग्न झालं आणि खूप फटाकडे वाजले, खूप धुमाकूळ झाला. लोकांनी सवाई सर्जाचं नावानं चांग भलं, nathsaheb चांग भलं अशा घोषणा दिल्या. खास लोक या फटाकड्यांची आतिषबाजी बघण्यासाठी या ठिकाणी थांबले. सर्वांचे मोबाईल वरती, कारण की जो नजारा आहे तो खूप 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 भारी दिसत होता. लांबून या ठिकाणी लोक येतात, महाराष्ट्रामधून कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक येत असतात आणि या ठिकाणी लोक येऊन लोकांची श्रद्धा खूप आहे. त्यामुळं आपण अशा गोष्टी कधीच चुकवू नये हेच आपल्याला वाटतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये असे खूप असे देवस्थान आहेत ज्या ठिकाणी खूप असं वैशिष्ट्य दडलेलं आहे. दरवर्षी प्रत्येक ठिकाणी काही ना काही असा कार्यक्रम होत असतो. जसं की उदाहरण आहे श्री क्षेत्र वीरचं. तर <clears throat> असा माहोल एवढ्या रात्रीचा लग्नाचा, बिना आमंत्रणाचं लग्न, एवढं भारी, एवढा मोठं होतं, ह्याचं खूप मोठं असं वैशिष्ट्य लागतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर कधी संधी मिळाली तर श्री क्षेत्र वीर या ठिकाणी तुम्ही नक्की एकदा येऊन पहा. पुढच्या वर्षी लग्नाला नक्की या, बिना आमंत्रणाचं या, परंतु या ठिकाणी एकदा पाया पडून जावा. हे देवस्थान जे आहे ते खूप भारी आहे. आपल्या मनोकामना बोला, देव नक्की तुम्हाला साथ देईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, चांगल्या व्हिडिओमध्ये. तर गुड बाय.
पुन्हा माघारी लवकरच 3 किलोमीटरचा प्रवास करून गाडीजवळ आलो, गाडीमध्ये बसलो आणि 1.5 ते 2 तासामध्ये आम्ही घरी पोचलो आणि पहाटे 5ला घरी पोचल्यानंतर निवांत देवाचं नाव घेऊन झोपलो.